मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र धर्म या नव्या पॉडकास्ट मालिकेच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. पाहुयात याचा काही भाग.
नक्की.
महाराष्ट्राची कहाणी सुरूच होते ती देवाच्या पावलांनी. रामायणात याचा उल्लेख आहे. वनवासात असताना श्रीरामांनी दंडकारण्यात प्रवेश केला. आजच्या विदर्भात आणि नाशिकच्या भागात घनदाट जंगलांचा विस्तार होता. पंचवटी सर्वज्ञात अशा प्रकारचा परिसर, तो नुसता पुराणातला एक शब्द नाही आहे.
दंडकारण्यच नाही फक्त ते, आणखीन काही आहे.
करेक्ट, तो रामायणातल्या जिवंत भूगोलाचा भाग आहे.
जी जी.
हेच ते ठिकाण जिथे लक्ष्मणाने लक्ष्मण रेषा काढली, जिथे रावण साधू वेशात आला, सीतामाईला फसवून पळवून घेऊन गेला, धर्म अधर्माचा संघर्ष तीव्र झाला तो इथेच.
श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ अर्थात.